पर्वतावर श्री दत्तात्रय प्रभूंचा निवास आहे. अत्यंत प्रसन्न असलेली ती श्री मूर्त श्री दत्तात्रय प्रभूंची.
पवित्र संबंध तुझा दत्तराज, दंडवत माझा विनम्र भावे. पवित्र संबंध तुझा दत्तराज, पवित्र संबंध तुझा दत्तराजा, दंडवत माझा नम्र भावे. पवित्र संबंध तुझा दत्तराजा. अयोग्यता माझी टाकावी नासुनी, अयोग्यता माझी टाकावी नासुनी, सख्या चक्रपाणी योग्य होण्या, सख्या चक्रपाणी योग्य होण्या, योग्य होण्या, दंडवत माझा. पवित्र संबंध तुझा दत्तराजा, दंडवत माझा नम्र भावे. निष्कामा भाव तुझ अंगीकारी, निष्कामा भाव तुझ अंगीकारी, अत्रया भवानी देवराया. पवित्र संबंध तुझा दत्तराजा, दंडवत माझा नम्र भावे. पवित्र संबंध.
ठिका म्हणे माझे नीत लागो ध्यान, ठिका म्हणे माझे नीत लागो ध्यान, करावे पूजन तुझे बा, करावे पूजन तुझे बा, करावे पूजन तुझे बा. पवित्र संबंध तुझा दत्तराजा, दंडवत माझा नम्र भावे, पवित्र संबंध तुझा दत्तराजा, पवित्र संबंध तुझा दत्तराजा.
मदलसेने ऋतुध्वजाला अगदी स्पष्टपणे सांगितलं की माझा जो पहिला जो पुत्र आहे याला संसारामध्ये न अडकू देता याला मला अध्यात्माचा वसा द्यायचा आहे. अशी आदर्श ही माता बनता आलं पाहिजे. त्यांनी सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही. पाळण्यामध्ये जेव्हा ते झोका द्यायचे तर झोका देत असतानाच आपल्यासारखं ती अंगाई गीत नव्हती गात. तिथंच ती त्याला सांगायची की बाळा रे, तुला संसारात नाही, तुला श्री दत्तात्रय प्रभूंचा तुला भक्त व्हायचा आहे. पहिला जो पुत्र आहे त्याला जन्म दिल्यानंतर अवघ्या 8 ते 9 वर्षानंतर तो मुलगा आपल्या घरादाराचा त्याग करून श्री दत्तात्रय प्रभूंचा तो अनन्य उपासक बनला. असे एक नाही, दोन नाही, 6 पुत्र, आपले 6चे 6 पुत्र तिने श्री दत्तात्रय प्रभूंच्या भक्तीमध्ये तेथे तल्लीन करून टाकले. बाल ब्रह्मचारी बनले. वैभव आहे, घर आहे, सर्व परिवार आहे, परंतु हे सगळं नश्वर आहे. ते बाल मनाला तेथे स्फुरलं आणि श्री दत्तात्रय प्रभूंचे ते अनन्य उपासक तेथे बनले.
सातव्या पुत्राला जन्म दिला त्या मदलसेने. त्याचं नामकरण केलं की अरळक राजा. अरळक हे त्याचं नामकरण केलं. राजाने आधीच सांगितलं, मदलसेला एक विनंती केली की बघ, सहाचे सहा पुत्र तू श्री दत्तात्रय प्रभूंच्या त्या भक्तीमध्ये पाठवले, काही हरकत नाही, मी तुला कधी नाही म्हटलोच नाही, परंतु माझी शेवटची एक इच्छा आहे, आपला जो सातवा पुत्र आहे त्या सातव्या पुत्राला तो अध्यात्माचे संस्कार न देता राज्यधर्माचा संस्कार त्याच्यावर मला निर्माण करायचा आहे. कारण त्यांनी सांगितलं की माझी सुद्धा इच्छा आहे की आपला एखादा पुत्र त्याचा राज्याभिषेक केल्यानंतर मला सुद्धा निघून जायचंय श्री दत्तात्रय प्रभूंची भक्ती करण्यासाठी, मी कुठपर्यंत हे राज्य सांभाळणार? आणि म्हणून विनंती केली की हा एक पुत्र, याच्यावर अध्यात्माचे संस्कार करू नको. इथं फक्त संस्कार करत असताना आपल्याला राज्यधर्म कशा पद्धतीने चालवायचं या बाबतीत फक्त संस्कार करायचे. मदलसा म्हटली काही हरकत नाही. मदलसेने त्या पुत्रावर संस्कार करत असताना, बाळा तुला राज्य कारभार कशा पद्धतीने चालवायचा, युद्धकलेमध्ये तुला निपुण कशा पद्धतीने झालं पाहिजे, या बाबतीत तिला त्या अरळकाला हितोपदेश करू लागले, संस्कार देऊ लागले. राजाने सुद्धा युद्धकलेमध्ये निपुण व्हावा म्हणून त्याला युद्धकला तिथे शिकवली. परंतु मदलसेच्या मनाला मात्र हे बरं वाटत नव्हतं. अध्यात्मपरायण असलेला जो व्यक्ती असतो त्या व्यक्तीला एकदा का त्याचं आत्मज्ञान जागृत झालं की आत्मज्ञान जागृत झाल्यानंतर मग मात्र तो कुठेही तेथे रमत नाही, तो कुठेच नाही रमत. 11व्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा अवतार झाला. स्वामी तर उत्तरापंथी निघून गेले, परंतु आचार्य श्री नागदेवाचार्य आपल्या जवळपासच असलेले की ज्यांच्यातला क्रूरपणा नष्ट केला आणि फक्त त्यांच्यातला देव शिल्लक ठेवला, असे नागदेवाचार्य श्री चक्रधर स्वामींनी घडवले. आणि स्मृतिस्थळ या ग्रंथामध्ये एक आदर्श अशाच प्रकारची स्त्री आपल्याला पाहायला मिळते.
आचार्य श्री नागदेवाचार्यांना अनेक त्यांचा शिष्य परिवार आहे. कदाचित ती आपल्याच भागातली असावी, इकडच्याच परिसरातली असावी, कारण पाथरी या गावाचा खूप जवळचा संबंध आहे. आचार्य श्री नागदेवाचार्य अधूनमधून आपल्या शिष्यांना भेटायला जायचे. एका गावामध्ये आचार्य श्री नागदेवाचार्यांची एक शिष्य आहे, जिचं नाव आहे साकाई. आता मी हे तुम्हाला का सांगतो, याचा आणि याचा अनुबंध कशा पद्धतीचा ते फक्त मी तुम्हाला सांगतोय. वयोवृद्ध आहे, गोलो नावाचा नातू आहे, सीती नावाची नात आहे. संसारामध्ये अगदी आनंदी आहे. उपदेश घेतला आहे आचार्य श्री नागदेवाचार्यांकडून. एका दिवशी आचार्य श्री नागदेवाचार्य तिच्या गावी आले. तिने आपल्या गुरूंना बघितलं आणि इतकी आनंदून ती गेली की माझे गुरु माझ्या भेटीसाठी आले. भोजनाचा दंडवत घातला. आचार्य श्री नागदेवाचार्यांचं भोजनही झालं. आता भोजन झाल्यानंतर ती आपल्या गुरूंच्या समोर बसली. नागदेवाचार्य येथे बसलेलेच. तिला असं वाटतं की आचार्य श्री नागदेवाचार्य मला काहीतरी आता निरूपण करतील, हितोपदेश करतील. पण नागदेवाचार्य फक्त तिच्याकडे पाहतायत, तिला वाचतायत. बराच वेळ झाला आणि आचार्य श्री नागदेवाचार्य तिला म्हणतात की साकाई, तू विजना का न जासे? अगं तुझं वय झालेलं आहे आता. आपण या कथेमध्येच बघितलं होतं की प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे की संसाराला आपली गरज आहे का आपली संसाराला गरज आहे. आचार्य श्री नागदेवाचार्य तिला म्हणतात की एकांतात बसून तू देवाला आता आठवण्याचा प्रयत्न कर. प्रपंच भरपूर आठवल्या गेला, आता देव आठवण्याचा प्रयत्न कर. ती तुमच्यासारखीच होती, भोळी भाबडी. आपल्या गुरुला उत्तर देत असताना तिने इतकं प्रामाणिकपणे उत्तर दिलं. ती म्हणते, हे काही जे जव जव गोलो ते खेळवी तव तव देवा ते आठवतो का. ती म्हटली की ज्या वेळेला मी माझ्या नातवंडांना मांडीवर बसून त्यांच्या डोक्यावरून त्यांच्या पाठीवरनं हात फिरवते ना, तर हात फिरवत असताना माझ्या मुखामध्ये मात्र कोणाचं नाव असतं म्हटले, देवाचं नाव असतं. ती तर खूप प्रामाणिक होती. ती त्या कालखंडातली साकाईसा होती, तुमच्याच भागातली होती, तुमच्याच परिसरातली होती.
आजची साकाईसा जर असती तर, आता समजा बाबा आले, पिंपळगाव भत्त्याचे बाबा तुमच्या गावाला, तुम्हाला आनंद होतो, कारण बाबांना पहिल्यापासून तुम्ही बघितलंय. आणि जर बाबांनी जर समजा सांगितलं की तुम्ही नामस्मरण का करत नाही देवाचं, आजची महिला कशी उत्तर देईल? मग बाबा कोण म्हणता करत नाही नामस्मरण? जेव्हा जेव्हा रात्री 8 वाजता टीव्हीवर आमची आवडती सिरियल आम्ही पाहत असतो ना, त्यावेळेला हातामध्ये घेता ना, घ्यायचंय, कशात बस गजर. दत्तात्रेया जय दत्ता.